राज्यामध्ये पुढील आठवडा सुद्धा पावसाचा असणार आहे. राज्यामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. हवेची द्रोणीय स्थिती निर्माण झाल्यामुळे देशभरातील अनेक राज्यांमध्ये पुढील 4 ते 5 दिवस अवकाळी पावसाचे असतील असं हवामान विभागानं सांगितलंय. 21 आणि 22 मे रोजी कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. दरम्यान या अंदाजामुळे केरळ तसंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा मान्सूनचं आगमन लवकर होईल असेही संकेत मिळत आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मान्सून वेळेआधीच दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अवकाळीमुळे मराठवाड्यामध्ये पंधरवड्यामध्ये 3000 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालेलं आहे. वीज कोसळून 6 जणांचा मृत्यूही झालेला आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये भुईमुगाचं नुकसान झालंय, फळबागा उद्ध्वस्त झाल्यात आणि भाजीपाल्याचा सुद्धा चिखल झालेला आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, आताची महत्वाची बातमी आहे, पुढचे 4 ते 5 दिवस अवकाळी पावसाचे असतील. प्रत्येकानं छत्री घेऊनच घरातून बाहेर पडावं लागणार असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय.
हो,
का अधिकचे अपडेट्स आहेत?
अगदी बरोबर आहे श्वेता. खरं तर गेल्या 15 दिवसांपासून राज्यामध्ये अवकाळी पाऊस देखील बऱ्याच प्रमाणामध्ये दाखल झालाय. कालपासून खऱ्या अर्थानं या मागच्या 2 दिवसांमध्ये मुंबईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसाचं आगमन झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आज सकाळपासून सुद्धा मुंबईतलं वातावरण ढगाळ आहे. मी सध्या दादर चौपाटीवरती आहे आणि तू पाहू शकतेस दृश्यामध्ये कशा प्रकारे या ठिकाणी वातावरण निर्मिती झालेली आहे. जर आपण राज्याचा विचार केला तर पुढील 4 ते 5 दिवस म्हणजे पुढील जवळपास एक आठवडा राज्यामध्ये खरं तर पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबई असेल, कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र असेल किंवा एकंदर पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी अनेक ठिकाणी पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. यामुळे खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं सुद्धा नुकसान यापूर्वी देखील झालेलं आहे. आपण पाहिलं असेल तर मराठवाड्यामध्ये आणि इतर भागांमध्ये या अवकाळी पावसाचा खूप मोठा फटका देखील शेतकऱ्यांना बसला होता. खऱ्या अर्थानं यावेळेला आनंदाची बाब अशी आहे की वेळेआधीच मान्सून जो आहे तो महाराष्ट्रामध्ये दाखल होईल अशी एक अपेक्षा आहे आणि अपेक्षेपेक्षा अधिक पाऊस होणार आहे असं देखील हवामान तज्ज्ञांकडून सांगितलं जाते. त्यामुळे पावसाची स्थिती जरी समाधानकारक असली तरी सुद्धा अवकाळी पावसामुळे जो काही फटका शेतकऱ्यांना बसणार आहे त्यातून आता कसं तरी शेतकऱ्यांना बाहेर काढण्याचं आव्हान सरकार पुढे असेल. सरकारकडनं नेमकी काय उपाययोजना केल्या जातात हे देखील पाहावं लागणार आहे. त्यामुळे पावसाच्या अनुषंगाने शेतकऱ्यांसाठी जरी ही समाधानकारक बाब असली तरी सुद्धा अवकाळीमुळे झालेलं नुकसान हे शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी ठरू शकतं. त्यामुळे आता सरकार या संदर्भात काय निर्णय घेते आणि पावसाची स्थिती मुंबईसह महाराष्ट्रामध्ये कशी असते, कशी राहील आणि पुढील 4 ते 5 दिवसात जो अलर्ट देण्यात आलाय त्यानुसार मुंबई व इतर भागांमध्ये पाऊस होतोय का हे देखील पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. कारण पावसावरती मुंबईतलं जनजीवन हे बऱ्याच प्रमाणात अवलंबून असेल.
अगदी
पाऊस झाला तर ते जनजीवन मोठ्या प्रमाणात विस्कळीत देखील होतं. त्यामुळे पावसाचा रोख नेमका कसा असणार आहे हे पाहावं लागेल. श्वेता.
अगदी धन्यवाद ओम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.